संभाजी आरमार शिवजन्मोत्सव पालखी सोहळ्याच्या प्रमुखपदी गुरुनाथ निंबाळे तर उपप्रमुखपदी कृष्णात काटे यांची निवड करण्यात आली.
19 फेब्रुवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती सोहळ्याच्या नियोजनाची बैठक संभाजी आरमारच्या वतीनं उत्साहात पार पडली. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले लॉन इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. दरम्यान पालखी सोहळ्याच्या प्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ निंबाळे यांची तर सहप्रमुखपदी कृष्णात काटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या बैठकीला उद्योजक अप्पा सावंत, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार, नितीन सोमवंशी, विठ्ठल शिंदे यांच्यासह संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, वासुदेव होनकोंबडे, रेखा भनकडे, मनीषा महाडिक, वर्षा ढगे, लक्ष्मी गायकवाड, प्राजक्ता चव्हाण आदींची उपस्थिती होती.
सातत्यानं करताय. या वर्षीच्या किंवा मागच्या वर्षीच्या देखील आपल्या पालखी सोहळ्यामध्ये आपण पारंपरिक वाद्यांवर भर दिला होता. यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त काही वेगळ्या पद्धतीचे वाद्य लावता येतील का याचा आपण विचार करू, प्रयत्न करू. संभाजी आरमारच्या पालखी सोहळ्यामध्ये काय वाद्य होते, संभाजी आरमारच्या पालखी सोहळ्यामध्ये गर्दी किती होती, यापेक्षा जास्त महत्वाचं आहे तुम्हाला तुमचं कुटुंब वाचवायचं असेल, तुम्हाला तुमच्या मुलाबाळांवर चांगले संस्कार करायचे असेल, तुम्हाला तुमचा गमावलेला आत्मविश्वास परत मिळवायचा असेल तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गानेच चालणं गरजेचं आहे आणि तो मार्ग दाखवून देण्याचं काम संभाजी आरमार करते.
टू व्हीलर रॅली बंद करून पायी रॅली सुरू करा. त्यानंतर लगेच श्रीकांत बापू डांगे यांनी निर्णय घेतला की त्या दिवशीपासून आपण पायी रॅली सुरू करू आणि सर्व कार्यकर्त्यांना गाड्या लावल्या. हजारोच्या संख्येने आपण पालखी आपलं पायी रॅली सुरू केली. त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून आपण पालखी सोहळा सुरू केला. सोलापुरात महाराष्ट्रामध्ये असा पालखी सोहळा होणार नाही अशा पद्धतीचा पालखी सोहळा संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण गेल्या 15 वर्षापासून करतोय.